पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये, दोनशे सत्याऐंशी रुपये. श्यामकर. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये. करू का बाजू बाजूला? श्यामकर.
चल ना, ये ना इकडं.
दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये.
हलकं आहे नको.
ती मरचे.
युकेचं पण आलता बरं का.
दोन
युकेचं बनवायचं मला इकडे. आता झालं.
दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये. डबल बी. दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये. श्यामकर रे. दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये.
करा, तुम्हाला करा तसं काय नाही.
एस कर. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये. श्यामकर. हे एमकर. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये. एस पी कर. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये. शा नाही हे कर. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, दोनशे ब्याण्णव रुपये कर. दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये. डबल बी.
दो एस.
दोनशे नव्वद रुपये डबल बी. दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये डबल बी. दोनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये. डी मार्के. दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. सांगो.
दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये डिमार्क सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल बी. दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये शंभर रुपये साठ सत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये
बस झालं. पिवळं आहे ते, ऐंशीच मांडा ते.
दोनशे ब्याऐंशी रुपये
मांडा. पिवळं आहे.
दोनशे ब्याऐंशी रुपये कर रे शंभर. साऊथला पिवळच मागायचं. चला भारी आलं पुढं. दोनशे एक्कावन्न बावन्न रुपये त्रेपन्न पंचावन्न साठ पासष्ट रुपये दोनशे एकाहत्तर रुपये. अरे एम आर के तुम्ही काय बोला ना तुम्ही.
त्याच्या पुढे नको म्हणत होते.
दोनशे पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये दोनशे चौऱ्याऐंशी रुपये डिमार्क्या. निवडीला किंमत दिली पाहिजे. खराब आला ना लय कापायचं भाऊ तुम्हाला तुम्हाला सापडून दाखवायचं निबार कापायचं. दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपये. चांगले अरे श्यामकर. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये दोनशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये. तुम्हाला करू का? कर रे श्यामकर. दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये श्यामकर रे. पुढे चला, पुढे चला. कमी जाणार नाही, फक्त मोंढा सापडला का कमी जाणार शंभर टक्के. दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपये श्यामकर. दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर रुपये बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये दोनशे त्र्याऐंशी रुपये श्यामकर.
मोठा रुबाब आहे. हा.
दोनशे पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शंभवकर. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल बी. दोनशे नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये डबल बी. दोनशे ऐंशी नव्वद पंच्याण्णव रुपये डबल बी. दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल बी. सोडायचं नाही पाहून आला पण. दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे त्र्याऐंशी रुपये डी मार्क्या.
एकच पकाली पाहिले का? सारखं वक्काले सारखं.
दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये शंभर. थोडं थोडं पुढे बघा आता हे शिरद्या कसं क्वालिटी दिसत बघा. हे माल, हे असे माल पाय. दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये. अरे ली श्याम भाऊ फडक्यावर टाक एवढे मोरदे सोने टाक फडक्यावर मोरदे. हे माल दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर दोनशे सत्याऐंशी रुपये. आपला करे एस पी. दोनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये एस पी कर रे. दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये. अरे श्यामभाऊ दोनशे पंच्याऐंशी. पिंगळे थोडं गोलट्या काढा आहेत का पिंगळे? दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये. स्वस्त आहे, फक्त स्वस्त आहे. दोनशे नव्वद रुपये डबल बी.
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये. शंभर कर रे, लई ताणीत नाही, घाबरू नका. सोसल एवढं ताणणार मी, फक्त शेतकरी पळायला नाही पाहिजे एवढं ताणणार लई मी.
निशाणी काय? S S S P H का?
हा, बरोबर आहे.
दुसरे दोन घेऊन आले पाहिजे असं विकायचं फक्त, इथलं घेऊन नाही गेला पाहिजे कोणी.
नाही शेठ, आमची पण इच्छा तीच आहे. आमची इच्छा तीच आहे, बाकी काय नाही.
दोनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये
अरे, मी खाली जाऊ.
छप्पन अठ्ठावन्न साठ पासष्ट रुपये एम आर के.